हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर चला ब्लाऊज स्टिचिंग कटिंग करायचं आहे. बघू शकता तुम्ही असं ब्लाऊज क आज स्टिचिंग करायचं आहे. पहिले कटिंग करून दाखवते मी तुम्हाला. बघू शकता इतके काही सारे हुक लावलेले आहे. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ हुक लावलेले आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. आणि बघा लांबी पण किती आहे तुम्हाला ते दाखवते. बघा लांबी तुम्ही बघू शकता, शिवून सन साडे पंधरा आलेली आहे. इतकी काही लांबी आहे ब्लाऊजला. आणि गळा पण पूर्ण बंद आहे आणि मागून पण तसंच शिवायचं आहे, पण फक्त ही डिझाईन नाही घ्यायची, असा प्लेन बंद गळा घ्यायचा आहे पूर्ण. आणि हे एवढं घ्यायचं आहे आणि ही डिझाईन वगैरे काही घ्यायचं नाही, कारण हे शाळेचं युनिफॉर्मचं ब्लाऊज आहे, सिंपल शिवायचं आहे. बघू शकता तुम्ही, पण हे सेम असंच मापाचं शिवायचं आहे आणि असंच डिझाईनचं म्हणजे सिंपल असं शिवायचं आहे बंद गळ्याचं. बघू शकता तुम्ही. चला तर आपण या अशा ब्लाऊजची स्टिचिंग कटिंग करतोय आता पहिले. चला तर तुम्हाला मी दाखवते. तर बघा एक मीटर अस्तर घेतलेलं आहे मी आणि त्याचे मी काय असं माप घेते, बघून घ्या, बघू शकता तुम्ही. बघा याचा आता हे बघा एवढं काही मापाचं मी कापून घेतलं आणि असं याची घडी त्याला घालायची आपल्याला, म्हणजे त्याचं प्रिन्सेस कट आपल्याला काढता येईल. बॅक पार्ट फ्रंट पार्ट दोघं काढायची आपल्याला. आणि बघा असं करून घ्यायचं. चार ग म्हणजे चार भाग चार घड्या झाल्या त्याच्या, चार तुकडे झाले असं बघू शकता. एक वेळेस नक्की व्यवस्थित लक्ष देऊन बघा तुम्ही. असं काही सुंदर असं ब्लाऊज झालेलं आहे. हे बघा शोल्डर घेते मी, सात घेते कारण बंद गळा आहे तो. आणि हे मुंडा पण सातच घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे तर एक वरती नाही दीड वरती आपल्याला हे करायचं आहे. आणि इथून तर तीन वरतीच आपल्याला तीनपर्यंतच आपल्याला हे घ्यायचं राहतं. बघू शकता तुम्ही इथून याच्यावरती हा टक्स असं जायला नाही पाहिजे, याच्या खालूनच असं हे व्हायला पाहिजे. बघू शकता तुम्ही. आणि बघा मागचा गळा पुढचा गळा सेम कापायचा आहे, म्हणून मी आता हे माप एक वेळेस बघून घे दाखवते तुम्हाला. असं खालून काही एवढी पट्टी आपल्याला यायला पाहिजे. अस्तरची मी पूर्ण लंबाई घेतलेली आहे, बघा तुम्ही बरोबर पाच आलेलं आहे दिसत. आणि हे साडेतीन घेते, हे बघा साडेतीन घेतले हे याचं माप. आणि ही ही जी लांबी आहे ना ही पाच घेतलेली, ही लांबी बघू शकता तुम्ही एक वेळेस परत. आणि असा गळा काही आपल्याला असा गोल घ्यायचा आहे हा.
आणि आता छातीचा भाग आपण मा आलेला आहे त्यांचा, म्हणजे अकरा आलेला आहे एका साईडने, आणि फिटिंगसाठी दोन घेतोय. आणि इकडे पण मी साडे दहावरती घेऊन घेते कमरेची फिटिंग, आणि ही दीडवरती घ्यायची बघा. आता कटिंग करून घेऊ. थोडासा कपडा इकडे वाचलेला आहे तो का कापून घेतोय. हे बघा, हा जो कपडा बसलेला आहे ना आपल्याला बाईसाठी जॉईन करतो ना, ते तिथं मी लावीन. तुम्ही लक्ष राहू द्या की मी एक मीटरमध्ये कसं आपण ब्लाऊज व्यवस्थित बसवतो. आणि बघा, हे दोघं गडे कापून घ्यायचे, कारण दोघां दोघं साईडने गडे तेवढेच येणार आहे त्यांचे. बघा, मी बॅक पार्ट फ्रंट पार्टचे दोघं गडे कापून घेतले, सेम गडा पाहिजे त्यांना. आणि आता हा हे कापून घ्यायचं आहे पुढे, जेणेकरून आपल्या इथं पफने फुगाने येणार. असं काही मस्त ब्लाऊज कटिंग होतं आहे आपलं. आणि प्रिन्सेस कट कट घ्यायचं आहे. इथं मी तीन घेते, इथं साडेतीन घेते, बघू शकता तुम्ही. आणि इकडे दोन घेतलंय. आणि असा हा काही राऊंड येऊ द्यायचा आहे आपल्याला. बघा, असं सुंदर असं ब्लाऊज क कटिंग होतंय. इथं मध्ये कापून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि तीन साडेतीन इथं दोन घेतलेला आहे. आणि हे आता मी कापून घेते. आणि हे दोन आहे ना, हे पण कापून घ्यायचं आहे. बघा, असं काही मस्त सुंदर असं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. हे फ्रंट पार्ट आहे. आता तुम्हाला बॅक तर दाखव, बॅक तर गळा कापूनच घेतला, दोघांचा सेम कापायचा होता. खाली मला टक्स घेताना तुम्हाला दाखवायचं आहे. इथून साडेपाच घ्यायचं आहे आपल्याला. इथून म्हणजे दोघं टक्स आपले जेणेकरून सेम येतील. असे कैचीने हे टिक करून घ्यायची. आणि इकडे पण बघा तुम्ही साडेचार घ्यायचं आहे. बघा, असं काही टक्स आपल्याला दोघी साईडने कपडा उलटवून सण दोघं साईडने बरोबर येतं बघा. असं काही करायचं आहे आपल्याला. हा बॅक पार्ट आहे.
आणि हा फ्रंट पार्ट झाला, प्रिन्सेस कट आहे, स्कूलचं टीचरच्या युनिफॉर्मचं आहे ब्लाऊज. आणि आता आपल्याला स्लीव कटिंग करायची, मी तुम्हाला ते दाखवते. बघा स्लीव बघा तुम्ही किती लांब आहे, तेरा आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला इथं नक्की चौदा साडे चौदा घ्यावं लागेल, तेव्हा ती स्लीव आपली व्यवस्थित कटिंग येईल. हा कपडा मी बघा तुम्हाला दाखवला होता ना, इथं वापरीन असं, कारण कमी पडतो थोडासा. आता बघा इथं मी स्लीव चौदा घेते, चौदा तर बापरे खूपच लांब झालेली. आणि इकडनं पण चौदा घ्यायचं आहे, असं मच्छी कट द्यायचा आहे थोडासा. आणि फिटिंग आता साडेपाच आलेली आहे, त्याच्यावरती दीड इंच आपल्याला मापासाठी घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही सुंदर असं ब्लाऊज कटिंग होतं आहे. खूपच लांब आहे, एक मीटरमध्ये बसत नाही, पण आपल्याला मला कशी सवय झाली ना आता प्रत्येक ॲडजस्ट करायचं किंवा कोण कोणत्या याला किती कपडा पाहिजे नाही पाहिजे ते बघा. जॉईंट वगैरे करायला अजिबात कपडा नाही राहत. तर तुम्ही बघू शकता हे सुंदर असं ब्लाऊज आपलं कटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला असेल ते नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि काही चुकलं असेल ते बी सांगा. बघा हा बंद गळा आहे, मागे पूर्ण बंद येईल, हा पण पुढे बंद गळा येईल, फक्त हुक येतील पुढे. ते तुम्हाला दाखवले की एवढे काही असे हुक आहे, एक वेळेस परत दाखवते बघा, एवढे हुक आहे, एवढी पट्टी घ्यायची. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.